तर अपात्रतेचा आजचा निकाल शिंदेंच्या बाजूने लागेल अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. आजचा निकाल ठाकरेंच्या विरोधात जाणार, सुप्रीम कोर्टात धोका निर्माण होणार नाही अशी खात्री असल्याचं सूत्रांच्या वतीनं कळतंय. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी, अपात्रतेचा आजचा निकाल हा ठाकरेंच्या विरोधात आणि शिंदेंच्या बाजूने लागेल अशी माहिती मिळतेय. वैभव परब आपल्याला अपडेट देईल. वैभव,
प्रज्ञा, गेल्या काही दिवसांपासून लोकांना उत्सुकता होती, Maharashtra ला उत्सुकता होती, कार्यकर्त्यांना उत्सुकता होती की नेमका आजचा हा निकाल काय लागेल, परंतु जवळपास निकाल हा निश्चित झालेला आहे आणि हा ठाकरेंच्या आमदारांच्या विरोधात जवळपास निकाल लागणार हे जवळपास स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळते आणि तशा प्रकारची माहिती एबीपी माझाला प्राप्त झालेली आहे. कारण का ज्या प्रकारच्या चुका ह्या ठाकरेंच्या आमदारांकडून, त्यांच्या प्रतोदांकडून, त्यांच्या गटनेत्यांकडून झालेल्या होत्या, त्याच अनुषंगानं जी माहिती मिळते आहे ती म्हणजे Eknath Shinde यांच्या बाजूनं हा निकाल संपूर्णपणे लागत असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता दुसरीकडे जी माहिती समोर येते आहे की संविधानाला धरून हा निकाल असेल का, तर सूत्रांकडून जे सांगितलं जात आहे की नक्कीच हे संविधानाला धरूनच हा निकाल संपूर्णपणे जाहीर केला जाईल, जेणेकरून आगामी काळामध्ये म्हणजे जेव्हा ठाकरेंचे आमदार हे सर्वोच्च न्यायालयात जातील त्यावेळेला कोणत्याही प्रकारची अडचण ही अध्यक्षांना आणि महायुतीच्या सरकारला होऊ नये याची पुरेपूर खबरदारी आहे ती या सरकारकडून घेण्यात आलेली आहे. ज्या चुका ठाकरेंकडून झालेल्या आहेत त्या चुकांचा पाढा या थोड्याच वेळात अध्यक्षांकडून वाचण्यात येईल अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. ज्या प्रकारची माहिती मिळत होती की अध्यक्ष हा निर्णय राखून ठेवतील, तर अध्यक्षांना कोणत्याही परिस्थितीत आज हा निकाल द्यावाच लागेल. एकतर Eknath Shinde यांचे आमदार अपात्र करावे लागतील किंवा ठाकरेंचे आमदार अपात्र करावे लागतील, कारण का सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार rahul narwekar यांच्यावर ही टांगती तलवार होती. आता संविधानात जे जे आदेश आहेत म्हणजे शेड्यूल 10चा जो वारंवार उल्लेख केला जातो की शेड्यूल 10चं उल्लंघन कोणी केलेलं आहे, या संदर्भात ज्या वेळेला माहिती समोर येते की ठाकरेंच्या आमदारांकडून शेड्यूल 10चं उल्लंघन झालं आहे आणि त्याच अनुषंगानं ही मजबूत बाजू ही एकनाथ शिंदेसाठी मानली जाते. आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर आहेत, शेड्यूल 10 नेमकं काय आहे त्यांच्याकडून जाणून घ्या. गणेश, शेड्यूल 10 संदर्भात जी माहिती मिळते आहे या शेड्यूल 10 मुळे जवळपास हे निश्चित झालेलं आहे की Eknath Shinde यांच्या बाजूने हा निकाल जातोय, काय असू शकतं?
अगदी बरोबर आहे, कारण शेड्यूल 10 वरतीच सगळा पेच फसला होता आणि ह्याचाच युक्तिवाद कोर्टातही केला गेला आणि अध्यक्षांसमोरही ह्यावरतीच होता. म्हणून शेड्यूल 10 नुसारच कोणती योग्य पावलं उचलली गेली होती कोणत्या गटाकडनं हे पाहिलं जाईल. आणि प्रामुख्यानं जसं वैभव तू सांगितलंस की एक म्हणजे मोघम किंवा असं वरवरचा ऑर्डर अध्यक्षांकडनं अपेक्षित नाही आहे, कारण ह्याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलंच जाईल आणि म्हणून अध्यक्षांवर ते सुप्रीम कोर्टात कोणते ताशेरे ओढले गेले नाही पाहिजेत. यासोबतच सरकार किंवा जी पावलं त्यावेळी उचलली गेली होती त्याला देऊन सुप्रीम कोर्टामध्ये बॅकफायर नको व्हायला म्हणूनच अध्यक्ष जे काही ग्राउंड्स देतील ते पूर्णतः सबस्टॅन्शियल ग्राउंड देतील.
त्यामुळे प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर गणेश ठाकूर ज्या पद्धतीने सांगत होते त्याच पद्धतीने अध्यक्ष थोड्याच वेळात नियम कायदे यांना धरूनच या निकालाचं वाचन करतील आणि जवळपास हे निश्चित झालेलं आहे की ठाकरेंच्या आमदारांवर कारवाई ही निश्चित होताना पाहायला मिळते.
हो,
परंतु त्याच्या पुढे ठाकरेंसमोर एक पर्याय आहे, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा. त्यामुळे ठाकरेंना जरी इकडे अपात्र केलं किंवा त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली तर सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे हे ठाकरेंच्या आमदारांसाठी उघडे आहेत.
निश्चित
प्रज्ञा.
बरोबर आहे. या घडीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निकाल हा शिंदेंच्या बाजूने लागेल, ठाकरेंच्या विरोधात लागेल असं कळतंय. वैभव आणि गणेश दोघांचेही आभार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.